नाही बाई, वैतागवाडी बाई, नुसतं काम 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 काम, दिवसभर काम नुसतं.
अगं असं काय काम करते रे तू? म्हणजे मग काय दिसतंय?
काय काम करते म्हणजे काय तुम्हाला दिसत नाही काय? बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणते, अहो शस्त्रक्रिया म्हणजे काय माहिती का तुम्हाला?
काय शस्त्रक्रिया?
हा
अरे ही तर झाड नाही व्यवस्थित. शस्त्रक्रिया म्हणजे ना, शस्त्रक्रिया तसं नाही ते.
मग?
अरे शस्त्रक्रिया करायची वेळेस पेशंटला कोण बेशुद्ध करते ते असा प्रश्न आहे तू.
मला काय माहिती.
निमत निम्मच ऐकते तू, तुला कळत
आणि ठीक आहे. हा अहो तुम्हाला एक विचारू का?
हं, काय?
बघा, शस्त्रक्रिया करताना किंवा काही ऑपरेशन करताना किंवा काही असं डॉक्टर लोक पेशंटला बेशुद्ध करतात, म्हणजे भुलीचे इंजेक्शन देतात. हा का बरं?
हो मग ते द्यावंच ना.
ते माझं ऐका ना आधी, का बरं देतात ते मला सांगा आधी.
हं.
तुम्ही लय शिकलेले आहेत ना,
मी काय मग डॉक्टर आहे काय, मला काय माहित? तुला येतं का माहित?
मला माहित असं तुम्हाला कशाला विचारलं असतं.
मला जेवढं माहित तेवढं सांगतो बा तुला.
मग ठीक आहे सांगा.
अरे हे बघ, आता कसं झालेलं आहे, सगळं ऍडव्हान्स झालेलं आहे.
तुम्ही पण ऍडव्हान्स मध्ये चाललेले आहेत.
ऑपरेशन ऑपरेशन करताना जर आहे ना पेशंट शिकला तो ऑपरेशन कसं करायचं, डॉक्टर लोकांना काही कामच उरणार नाही ना, म्हणून त्याला बेशुद्ध करावं लागत आधी. तो शिकायला नाही पाहिजे ना.
हो
कळलं का तुला?
हो, मी तर हा विचारच नाही केला.
कस काय?
हा तुम्ही तर खरंच लय हुशार आहे हो.
हा मग इकडे आहे खाली.
तुमचे पाया पुढे, हा पाया पडावं लागेल तुमच्या.
अहो पाय काय मग काय डोक्यावर असतात का?
लय हुशार आहे तुम्ही. मी कसं काय असं विचार नाही. मला एक आयडिया आहे, पण काय करू मी नाही का
हा तो काल परवा मला तो बिझनेस सांगितला होता ना.
ते जाऊ द्या, बिझनेस बघू आपण नंतर. आपण ऑपरेशन शिकायचं का डॉक्टर कसं करतो.
हा मग आपण तिथं बेशुद्ध पडल्यास नाटक करावं लागेल. मग आपण काय करू, ते शिकू आणि मग आपणच ऑपरेशन करू.
हा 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 ही आयडिया भारी हो.
हा, मग
डॉक्टर लोकांचे धंदे बसतील ना तसे नाही.
मग आपला धंदा सुरू होईल ना, आपण करू ना ऑपरेशन पेशंटची.
बर बर, ही तर लय भारी आयडिया हो.
हा तो काल परवा मला तेच सांगितलं ना, इथं शेजारी कारखाना आहे समजा, साखर कारखाना, इथं आपण मुंग्या पाळायचा बिझनेस करायचा.
असंच करावं लागतंय मग आता. हा, तुम्ही लक्ष द्या ना.
हा मग ती मुंगी जाईन आणि लगेच अं, साखर आणीन.
काय तुमचं साखर घेऊन येईन.
मुंग्या जाते आणि साखर आणते, मुंग्या जाते आणि साखर आणते, मुंग्या जाते आणि साखर.
सुरू कधी करायचा बिझनेस?
सुरू करावं लागेल ना आता, मग त्याला पैसे लागतील ना, भांडवल अं, तयार करावं लागेल ना.
बरं मला काय वाटतं माहिती का, मी एवढं झाडून घेते तोपर्यंत आपण तुम्ही हे करा, आपण प्लॅन करू सगळं मस्तपैकी बिझनेस सुरू करू.
हा हा हम्म,
हा बरं बरं, तुम्हाला एक विचारते मी, थांबा दोन मिनिट.
हं. काय
अहो माझ्या मुठीत काय?
तुझ्या मुठीत काय माहित?
तुम्ही
हे असले पांचट जोक ना करत जो बरं तू एकदा सांग.
बरं चला, तुम्ही लय हुशार आहे ना.
हा
हा मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारते, दळणवळण म्हणजे काय?
हम्म. दळण वळण म्हणजे रस्त्यावरून गाडी जाणं आणि परत वापस येणं.
काय बावळट माणूस आहे.
मग
अहो दळणवळण म्हणजे मला माहितच होतं, जेवढा माणूस शिकतो ना तेवढं हुकलेलं असतं. बघा मी सांगते दळणवळण म्हणजे काय.
काय?
दळणवळण म्हणजे असं आहे, एखादी मुलगी दळण घेऊन जाताना तिला जर माग वळून तिने जर बघितलं तर त्याला दळण आणि वळण असं म्हणतात.
हा
मला वाटलंच होतं तुम्हाला येणारच नाही. बघा मी हुशार किती आहे. मग दळण आणि वळण.
लय हुशार आहे, लय हुशार आहे, लय हुशार.
मग असं असतं. बरं तुम्ही
काय भाग्य आहे माझं, मला अशी हुशार बायको भेटली रे बाबा मला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
अं, मग स्वतःच्या नशिबाला बघा. मी तुम्हा तुमचं तुमच्याबरोबर लग्न करून तुमचं नशीब असं चमकवलंय, मी चमकवलंय.
अच्छा। अच्छा,
कसं चमकवलंय माहिती का?
हम्म.
ठीक है, समझ गया।
ते आपली भांड्याची घासणी घासून घासून चमकवले.
कौन भौंक रहा है ये बदतमीज?
अजून चमकायचं असेल तर पितांबरी आणून द्या, सारखाच भांडे घासून चमकून देते.
बस बाई, लय झालं आता हे. जातो मी आता.
कुठं चालले?
मी चाललो बाहेर चहा घ्यायला.
आणि इथं घरामध्ये काय चहा नाही होत का? मला पण चहा घ्यायचा आहे. मी बा- झाडून घेतो, पण तुम्ही चहा टाका.
मग टाक टाक चहा मग. बरं, मी फक्त चहाच टाकेल, भांडे मी घासणार नाही.
बरोबर घासा तुम्ही. तुम्ही कशी घासत नाही ते मी बघतेच ना मग. जा पोचा ना, मी झाडून घेतलंय मागं, लगेच पोचा मारून घ्या. तिकडे कोण पळून राहिले? मी झाडून घेतलंय, तुम्ही पाठ.
मी तुला सांगितलं ना, मी फक्त चहाच टाकणार आहे, पोचा मी मारणार नाही. हा बरं, ठीक आहे ठीक आहे, मी पोचा मारतो, तू झाडून पण घे आणि मी पोचा पण मारतो रे बाबा.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है.
काही डोक्याला ताण.